श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणारे. आज मस्त आपण चमचमीत झमझमीत अशी पाटोड्यांची भाजी बघणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा ही भाजी खाऊन बघा, अतिशय उत्तम म्हणजे खायला एकदम चविष्ट आहे. आणि आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस भाजीपाला नसतो तर आपण ही सोपी पद्धतीने पाटोड्यांची भाजी करू शकतो. जास्त काही साहित्य लागत नाही आपल्याला. मसाला तयार करून घ्यायचा आहे मस्त. तर तो मसाला कसा तयार करायचा आहे तर चला बघूया. मी आता ही भाजी 4 लोकांसाठी करणार आहे आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर चला आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर मी मस्त छोटे 2 कांदे घेतलेले आहेत, मस्त लांबे चिरून घेतलेले आहेत आणि बघतच असणार व्हिडिओमध्ये. आता छान असे भाजून घेणार आहे. गुलाबी रंग असतो आपल्याला कांदे छान भाजून घ्यायचे. आपली भाजी छान तयार करायची असेल, चविष्ट तयार करायची असेल तर कांदे छान पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. थोडेसे असे पूर्ण गुलाबी रंग येऊ द्यायचा आहे. आणि त्यासाठी घेतलेलं आहे मी कोथिंबीर घेतलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकतात. मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. अद्रकचं तुकडं असेल तर घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे आपल्याला. तर ही 4 लोकांसाठी भाजी मी तयार करते. तुमच्या इथं जास्त लोक असतील तर जास्त 3-4 कांदे घ्यायचे. आता ही 4 लोकांसाठी तर मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि बघू शकता छान असा आपल्याला गुलाबी रंग आलेला आहे. कांदे छान भाजले असणार तरच आपली भाजी चविष्ट लागते. आपल्याला असे कच्चे कच्चे कांदे राहू द्यायचे नाही, छान असे थोडेसे काळपट होऊ द्यायचे, गुलाबी रंग येतो ना त्या पद्धतीने भाजून घ्यायचे. आणि थोडेसे असं भाजल्या गेल्यानंतर आपल्याला लसूण अद्रकचे तुकडं घ्यायचे. आपल्याला छान अशी चमचमीत भाजी करायची असेल, तिखट खायची असेल तर अद्रक टाकायचं, लसूण टाकायचं आणि थोडंसं कांदे परतताना आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकलं ना असं मसाला तयार करताना कांद्यांमध्ये तर खूप अजून त्याच्यात चव वाढत असते भाजीची, म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे 1-2 चमचे. आणि आता कोथिंबीर असेल तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला मसाल्यामध्ये म्हणजे टाकायचं आहे भाजताना. आता खोबरं मी किसून घेतलेलं होतं आणि खोबरं पण थोडं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान खोबरं वगैरे भाजून गेलं की आपल्याला कोथिंबीर पण असं थोडं खालीवर तेल टाकायचं कोथिंबीर आणि छान मिक्सरमधून आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची मसाल्याची. मसाला असा छान मस्त आपल्याला बारीक तयार करून घ्यायचा आहे. जो मसाला आपण तयार करतोय तो थंड होऊ द्यायचा आहे 1-2 मिनटं, मगच मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे आणि आपला मसाला आता तयार झालेला आहे. आता मिक्सरला आपण काढून घेणार आहोत. मस्त बारीक असा मसाला तयार करणार आहोत मिक्सरमधून. थंड झालेलं आहे आपल्याला जे मसाल्यासाठी आपण साहित्य घेतलं होतं, कांदा, खोबरं, अद्रक, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कांद्याची पेस्ट मस्त तयार झालेली आहे. हिरवी मिरची एखादी टाकली तर छान अजून मस्त लागेल आपल्याला चमचमीत भाजी. तर आता मी मस्त तेल गरम होऊ द्यायचे. मसाला आपला बारीक झाला, तेल टाकलं, तेल आपल्यावर आहे किती टाकायचं. मसाल्याची भाजी असली की थोडं तेल जास्त टाकायचं म्हणजे तरी छान येते. आणि तेल छान मस्त आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेल झाल्यावरच आपल्याला जी पेस्ट आपण तयार केली असते ती टाकायची असते. आणि तिखट 2 चमचे घेतलेले, थोडीशी हळद पण टाकून घेतलेली मीने. आणि हा चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा आणि काळा मसाला मी तयार केलेला आहे घरी, तो टाकलेला आहे. आपल्यावर आहे, तुम्हाला कमी जास्त तिखट मसाला करू शकता ज्या पद्धतीने. आता कोणाच्या घरात खूप तिखट खाल्लं जातं, कोणाच्या घरात कमी तिखट खाल्लं जातं, मसाले जास्त खाल्ले जात नाही, ॲसिडिटी होते म्हणून तुमच्यावर आहे. आता मसाले वगैरे छान परतून झाले होते, पाणी टाकायचे 2 गल्लास 3 गल्लास. थोडं पाटोड्यांची भाजी करणार असणार तर पाणी जास्त टाकायचे, कारण की आपण जे पाटोडे तयार करणार आहोत तर ते आपल्याला शिजू द्यायचे आपल्याला. आता पाटोड्यांसाठी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकले, थोडंसं हळद टाकायची आहे. असं चिमूटभर आपल्याला ओवा असतील, जिरं असेल तर टाकायचं आहे, कोथिंबीर असेल तर थोडीशी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर पण, नाही तर हाताने चुरगळून घ्यायची. जर हाताने चुरगळली जात नसेल तर चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक करायची, म्हणजे लाटताना आपल्याला मध्ये यायला नको म्हणून. आपल्याला मस्त आता छान अशी निंबर कणिक मळून घ्यायची आहे. असं घट्टसर गोळा तयार आपल्याला करायचा आहे लाटता येईल ह्या प्रमाणामध्ये. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं, 1 चमची किंवा 1.5 चमची. आणि आता बघा आपल्याला फक्त जो चहाचा कप असतो त्याचं अर्धाच कप आपल्याला पाणी लागणार आहे. तर मी आता छान मस्त असं पाटोळ्यांसाठी कणिक मळून घेणार आहे. छोटे छोटे 2 गोळे तयार करायचे, जास्त मोठे गोळे करायचे नाही, कारण की ते अजून भाजीत टाकलं ना आता अजून फुलून जाता. अर्धी वाटी किंवा आपले जे छोटी वाटी असेल ती वाटीभर आपल्याला पीठ घ्यायचे. तर ही अर्धी वाटी मी नाही, सपाट अर्धी वाटी छोटी असते ती घेतलेली आहे, ते तेवढंच पीठ घेतलेलं आहे. मी तर अंदाजेच घेतलेलं आहे पीठ, पण तुम्ही अर्धी वाटी किंवा 1 वाटी घ्या. हातामध्ये दिसते ना ती अर्धी वाटी घ्या, त्याच्यात पण होऊन जाते पाटोड्यांचं. आणि छान जास्त पाणी टाकायचं नाही आहे, लागता लागता आपल्याला पाणी टाकायचं आहे. छान असा गोळा तयार करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटत असतो ना त्याच पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. चपाती करताना आपण असं थोडं नरम भिजायचं आहे, थोडंसं निंबर भिजायचं आहे. आणि छान मस्त आपला आता गोळा तयार होऊन जाणार आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवणार मळून झाल्यानंतर. पाण्याची आवश्यक असेल तरच टाका, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जास्त पाणी टाकल्याने मग ते आपली भाजीची चव पण बिघडू शकते.
ही भाजी खायला एक नंबर असते. जी चिकन मटनची भाजी असते ना तिला पण दूर करून टाकते ही भाजी. एवढी सुंदर ही भाजी खायला लागते. आता हिवाळ्याचे दिवस येणे अशी पाटोड्यांची भाजी गरम गरम बाजरीच्या भाकरी, कांदा, लोणचं, लिंबू, भाकरी याच्यासोबत भाकरी केल्या ना मसाल्याच्या भाजीसोबत एक नंबर लागत असतं. हे आमचं खानदेशी म्हणजे खूप आवडतं जेवण हे. चिकनची मटनच्या भाजीला आपण दूर करत असतं. ही ही एवढी टेस्टी ही भाजी लागते. आणि बघा आपले छान मस्त असे पाटोड्यांचे कणिक मळली गेलेली बघा, बघू शकतात. असं घट्टसर गोळा आहे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, असं व्यवस्थित. हे बघा चिपकत पण नाही खाली, असं मस्त छान चपातीसारखं बारीक लाटून घ्यायचं, बारीक लाटायचं आणि तेल लावून घ्यायचं चिपकत असेल तर मस्त. हे बघा चिपकत पण नाही आहे, एकदम मस्त कणिकचे गोळे तयार झालेले. आणि एक चपाती बघा चपातीसारखं बारीक आपल्याला लाटून घ्यायचे आणि एक चाकूच्या साहाय्याने आपल्याला काप करून घ्यायचे. आणि आपण जी भाजी उकडायला ठेवलेली आहे गॅसवर, ते पाणी उकळल्याशिवाय त्याच्यात पाटोड्या टाकायच्या नसतात. पाणी उकळी येऊ द्यायची तरच, जसं मॅगी बनवताना आपण पाण्याला उकळी येऊ देतो मग मॅगी टाकत असतो, त्याच पद्धतीने भाजीला उकळी येऊ द्यायची आहे छान मस्त, आणि तेव्हाच आपल्याला हे पाटोड्या टाकायचे आहेत. आता आपले काप पण करून झालेले आहे, तुम्हाला आता भाजी दाखवते. हे बघा भाजीला आपली तेवढ्यात उकळी आलेली आहे. आपण जेवढ्यात पाटोड्यांची कणिक मळून घेतली ना तेवढ्यात भाजीला उकळी आलेली आहे. आणि आता मस्त आपण काप बघा आपले किती सुंदर झाले, भाजीला बघा कशी तरी आलेली मस्त. आणि पाटोडे आता आपण मस्त बारीक केलेले आहे, असे जाड पण नाही आहे आणि पटकन शिजून पण जाता. बारीक जर लाटलं ना आपण हे काप तर आपली भाजी पटकन होते, 5-10 मिनिटामध्ये मस्त शिजून जाता. आणि एक नंबर भाजी झालेली होती, सर्वांनी आवडून आवडून घरामध्ये खाल्ली. मस्त गरम गरम भात पण करायचे ह्या भाजीसोबत, एकदम एक नंबर टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपली भाजी झालेली मस्त शिजू द्यायची 10-15 मिनटं. आणि तुम्हाला जर वाटेल की भाजी थोडी घट्ट झालेली आहे तर गरम पाणी करून तुम्ही टाकू शकतात. एखाद्या वेळेस आपलं वाटलं की पाटोडे हे कच्चे राहिलेले आहेत आणि पाणी आटून गेलेलं आहे तर तुम्ही गरम पाणी करून त्याच्यात टाकू शकतात. तर बघा आमची 4 लोकांची भाजी आली आणि भाजी बघू शकता एक नंबर भाजी झालेली. आणि बाजरीची भाकरसोबत जर तुम्ही हे गरम गरम खाल्लं ना एक नंबर टेस्ट लागत असते. कितीही पाहुणे येऊ द्या, ही भाजी तुम्ही एकदा करून बघा.
आपण वरण भात खाऊन कंटाळा आलेला असतं सगळ्यांना, तर ही कोणी पाहुणे आले तर तुमच्याकडे ही भाजी नक्की ट्राय करून बघा. सगळेजण आवडीने खातील. कितीही पाहुणे आले असतील आपण ही भाजी आवडीने खाऊ शकतो. तर तुम्हाला आजची पाटोड्यांची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.